की शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. इव्हन रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केले होते तेही आता मदत सुरू, ते पण ते केंद्राची मदती आपल्याला तर मिळालेलीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना दिली जाईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. जालना जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस टक्के अतिवृष्टी अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यातील सहा लाख एकोणतीस हजार सहाशे एकावन्न लाभार्थी शेतकरी असून केवायसी नसल्यामुळे निधी हा प्रलंबित होत आहे. नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी साडेपाच हजार शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये तेरा केंद्रांमधून होणार सोयाबीनची खरेदी. आराखडे झाले, आता अंमलबजावणी होणार. पोखरा योजनेमधील जालना जिल्ह्यातील एकशे सत्याहत्तर गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. ग्राम कृषी संजीवनी समिती देणार नवी दिशा. महाविस्तार ए I application शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रांतीचा नवा अध्याय ठरणार. हवामान अंदाज, रोगनिदान, बाजारभाव, सरकारी योजना सर्व माहिती आता तुम्हाला एका क्लिकवरती मिळणार. अतिवृष्टीने छत्रपती संभाजीनगर जिल्हा हवालदिल झालेला आहे. घोषित मदतीपासून अडीच लाख शेतकरी अजून सुद्धा वंचित आहे. राज्य शासनाची ही उदासीनता असून शेतकऱ्यांचे जगणे आता मुश्किल झालेले आहे. पशुधनाला इयर टॅगिंग अनिवार्य असून सिन्नर बाजार समितीचा हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. उद्यापासून कडक अंमलबजावणी होणार. सांगोल्यामध्ये फेडरेशनकडून मक्का खरेदी केंद्र सुरू नाही. महिन्यापूर्वी पत्रव्यवहार करून सुद्धा शासनाकडून फेडरेशन सुरू करण्यासंदर्भामध्ये प्रतिसाद मिळेना. ऊस तुटणार आणि बिबट्या आता मोकाट सुटणार. ऊस शेती रिकामी होईल, तसेच बिबटे मानवी वस्तीमध्ये शिरण्याचा वाढता धोका आहे. सतर्कतेची गरज आहे. रब्बीचा पेरा पिछाडीवरती. लांबलेल्या पावसाचा परिणाम आतापर्यंत साडेबारा लाख हेक्टरवरती पेरा झालेला असून भरलेली जलाशय आणि जमिनीमधील उपयुक्त ओलावा यामुळे राज्यभरामध्ये यंदा रब्बीचा पेरा वाढणार आहे. मात्र लांबलेल्या पावसामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सध्या पेरा पिछाडीवरती आहे. लंपी फोफावतोय, पशुसंवर्धनची साथ नियंत्रणामध्ये असल्याचा दावा फोल ठरलेला आहे. राज्यामध्ये आतापर्यंत एक हजार पन्नास पशुधनाचा मृत्यू झालेला असून एकोणतीस हजार बाधित झालेले आहे. डाळी भाज्या इंधनामुळे येऊ लागले स्वस्ताईचे दिवस. घाऊक महागाई घटून उणे एक पॉईंट एकवीस टक्क्यांवरती सत्तावीस महिन्यांचा गाठला नीचांक. जीएसटी कमी झाल्याने पडू लागला फरक. व्याजदर कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकाच दिवशी सव्वीस कोटींची कर्ज प्रकरणे मंजूर करण्यात आलेली आहे. विशेष शिबिरामध्ये गरजूंना अठरा कोटी रुपयांच्या कर्जाचे वाटप करण्यात आलेले आहे. कृषी योजनेच्या लाभार्थ्यांना आचारसंहिता कालावधीमध्ये सुद्धा पूर्वसंमतीने मिळणार लाभ. कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये निवड झालेल्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
अतिवृष्टी पूरग्रस्तांना चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांच्या मदतीचे वाटप करण्यात आलेले आहे. नुकसानीनंतर राज्य शासनाचा मोठा दिलासा. ऑगस्टमधील अतिवृष्टीत सत्याहत्तर कोटी चौतीस लाख नव्याण्णव हजार रुपयांची मदत देण्यात आली. तसेच सप्टेंबरमधील अतिवृष्टी एकशे सत्याहत्तर कोटी ऐंशी लाख अडुसष्ट हजार रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. तालुकानिहाय मदत किती देण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. सोळा पॉईंट तेवीस टक्के क्षेत्रावरती रब्बी पेरण्या, हरभऱ्याला पसंती मिळत आहे. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये पावसामुळे रब्बीची गती मंदावली. खाजगी व्यापाऱ्यांकडून कापसाला मातीमोल दर मिळत आहे. शेतकरी संकटामध्ये सापडलेले असून बारा रुपये प्रति किलो वेचणीसाठी शेतकऱ्यांना मजुरी द्यावी लागत आहे. अडीच हजार हेक्टरवरती होणार चाळीस हजार क्विंटल बीज उत्पादन. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामधील प्रक्षेत्रावरती सोयाबीन, तूर, उडीद, मूग बीज उत्पादनाचा समावेश करण्यात आला. फळबाग पुनर्जीवन योजना ही कागदावरती, जुन्या संत्रा बागा नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. तीन वर्षामध्ये उद्दिष्ट नसलेला एकाला सुद्धा लाभ मिळाला नाही. शेतकऱ्यांना अपेक्षा होती अठरा हजार पाचशे रुपयांची, मात्र प्रत्यक्षामध्ये मिळत आहे साडेआठ हजार रुपये. विशेष पॅकेज अंतर्गत नुकसान भरपाई रकमेमध्ये तफावत दिसून येत आहे. रब्बी अनुदानामध्ये सुद्धा तफावत बघायला मिळत आहे. नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांचे अडकले. थंडीचा जोर वाढलेला असून रब्बी हंगामामधील पेरणीला आता वेग आलेला आहे. कारंजा तालुक्यामधील चित्र, पारा पोहोचला बारा अंशावरती, आरोग्य सापडले धोक्यामध्ये. निफाड तालुका थंडीने गारठला, पिकांसह पशुधनावरती सुद्धा परिणाम होतोय. शेतकरी वर्ग चिंतेमध्ये सापडला. मजुरांअभावी मका पीक शेतामध्येच पडून रब्बी हंगाम लांबणीवरती गेला. मजुरांची भासते बळीराजाला टंचाई. आधार अद्ययावतीकरणाची खिशाला बसणार झळ. पंचवीस रुपये दरवाढीने नागरिकांमध्ये रोष व्यक्त केला जातोय. अतिरिक्त शुल्क घेतल्यास होणार कारवाई. दोन लाख सत्तर हजारांपैकी अवघ्या पाचशे एकाहत्तर ठेवीदारांनी साधला संपर्क. बँकेच्या हेतूबाबतचा साशंकता अनेक बँकांमध्ये यादीच लावलेली नाही. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर वाढल्यामुळे खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ होते. सोलापुरामध्ये अकरा शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यामध्ये नऊ खरेदी केंद्रांना मिळाली मंजुरी. दुष्काळग्रस्तांच्या शुल्कमाफीचा हिशोब अडतीस महाविद्यालय देण्यात, वीस महाविद्यालयांनी परत केले तीस लाख रुपये. अवघ्या पाच महाविद्यालयांकडून शंभर टक्के निधीचे वितरण करण्यात आले. अतिवृष्टी झाली तरी सुद्धा आठ ते दहा दिवसांच्या आड पाणी मिळते. मराठवाड्याच्या अनेक शहरामधील ही स्थिती असून धारूरमध्ये वीस दिवसांआड पाणी येते. नियोजनाचा अभाव, निधीची कमतरता. गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांसाठी आता ई के वाय सी प्रक्रिया बंधनकारक करण्यात आलेली आहे. ओ टी पी शिवाय सिलेंडर डिलिव्हरी होणार नाही. मॅन्डेटरी इन्स्पेक्शन सुरू असून ग्राहकांनी सहकार्य करावे. मजुरांच्या अभावी शेतामध्ये अडकले पांढरे सोने. कापूस वाढून उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
नमुना नंबर आठचे आधार खरेदी विक्री दस्त नोंदणी करू नका, कळमनुरी दुय्यम निबंधकास बीडीओंच्या लेखी सूचना. राजूर येथील मका खरेदी केंद्रावरती शेतकऱ्यांची लूट केली जाते. शेतकऱ्यांनी रोख पैसे घेतल्यास दोन रुपये टक्क्यांनी करतात कपात. पुलाचे काम रखडल्याने ग्रामस्थांची पंचायत होते. पूर्णा पार करण्यासाठी तराफ्याचा आधार. भोकरदन तालुक्यामधील वालसा खालसा गावामधील मजूर पुलाच्या कामाचे पंधरा महिन्यापूर्वी झाले होते उद्घाटन, नागरिक झाले त्रस्त. लातूर जिल्ह्यामध्ये पोषक वातावरण असून सुद्धा रब्बी पेरणीचा वेग हा मंदावलेलाच आहे. शेहेचाळीस टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असून अतिवृष्टीमुळे शेतामधील मशागतीची कामे अजून सुद्धा रखडलेली आहे. नांदेडच्या पांढऱ्या सोन्याला तेलंगणामध्ये घालण्यात आली बंदी, सीमेवरच नाकाबंदी करून वाहने पाठवली परत. नुकसानीची चिंता सोडा, चारशे पन्नास पासून हप्ता भरा आणि नव्वद हजारापर्यंत संरक्षण मिळवा. पीक विमा भरण्याची अंतिम मुदत जाहीर करण्यात आली. केवायसी पोर्टल अतिवृष्टी अनुदानाचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाकडून कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. निधी मंजूर तरीसुद्धा शिक्षकांना मानधन मिळेना, आमदार प्रवीण स्वामींसमोर मांडली आर्थिक अडचण. कृषी अधीक्षकांचा अजब सल्ला, म्हणे एक्क्याण्णव कामे रद्द करा, पालक सचिवांच्या निदर्शनाही केराची टोपली. दुसाळा परिसरामध्ये मजूर मिळेना, हार्वेस्टर चालेना, बळीराजा संकटामध्ये सापडला, जमिनीचा ओलावा, हार्वेस्टरचा अडथळा. भद्रावती जिल्ह्यामध्ये सीसीआयच्या दहा केंद्रावरती कापूस खरेदी सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करावी. नागभीड परिसरामध्ये रब्बीसाठी पाणी नाकारले, संतप्त शेतकऱ्यांची निदर्शने. शेतकऱ्यांच्या मागणीबाबत मुख्य अभियंत्यांना अवगत करून देण्यात आले. याबाबत निर्णय घेण्यासाठी त्यांनी वीस नोव्हेंबरपर्यंत मुदत मागितली आहे. फार्मर I D uploading पूर्ण झालेले असून नोंदणीला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पहिल्याच दिवशी सातशे जणांनी केली नोंदणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकशे दहा खरेदी केंद्रांना आतापर्यंत मंजुरी देण्यात आली. सडक अर्जुनी तालुक्यामध्ये अवैध रेती तस्करी जोमामध्ये सुरू असून घरकुल लाभार्थी मात्र मोफत रेतीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. महसूल विभागाचे डोळे झाक होत आहे. धानासाठी अंगठा अद्यापसुद्धा खरेदी केंद्र नाही, शेतकऱ्यांना प्रतीक्षाच असून गोंदिया जिल्ह्यामध्ये पोर्टल अपडेटचे काम अजून सुद्धा सुरूच आहे. शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका, व्यापाऱ्यांकडे विकावा लागत आहे धान, शेतकरी पुन्हा सावकाराच्या दारामध्ये. मायबाप सरकार आणखी किती यातना आम्हाला सहन कराव्या लागतील? शेतकऱ्याची आर्तहाक, शासनाने अनुदान म्हणजे शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्टाच होते. व्यापाऱ्यांकडून सुद्धा होते शेतकऱ्यांची पिळवणूक. शासनाने हमीभाव देऊन शेतमालाची खरेदी करावी. रोहना परिसरामध्ये कापूस खरेदीची अजून सुद्धा शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. सीसीआय म्हणते शेतकऱ्यांकडून तशा प्रकारची मागणीच नाही. सोने एक हजार चारशे तर चांदी दोन हजार आठशे रुपयांनी घसरली. सद्यस्थितीमध्ये सोन्याच्या भावामध्ये एक हजार चारशे रुपयांची घसरण होऊन ते आता एक लाख पंचवीस हजार सहाशे रुपयांवरती आलेलं आहे. तर चांदीच्या भावामध्ये दोन हजार आठशे रुपयांची घसरण होऊन ते एक लाख बासष्ट हजार रुपयांवरती आलेली आहे.
यावल परिसरामध्ये केळीला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट निर्माण झालेले आहे. शेतातील माल काढणेही परवडेना, निराशा आल्याने फिरवला तीन हजार खोडांवरती जेसीबी. धुळे जिल्ह्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्याचा सव्वा एकर ऊस जळून हा खाक झालेला आहे. शेतकरी म्हणे यंदा उत्पादन फेल, प्रशासन सांगे पैसेवारी ऑल अन वेल. जिल्हा प्रशासनाकडून खरीप हंगामाची सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आली. शासकीय मदतीची अपेक्षा मावळली. शेतकऱ्यांचा ठराव तीन हजार चारशे रुपयांपेक्षा कमी भावामध्ये ऊसतोडणी करू देणार नाही. प्रकाशा येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. पंचक्रोशीमध्ये रास्त भाव मिळत नाही तोवर ऊस तोडणीला करणार विरोध. खर्डा परिसरामध्ये चपातीपेक्षा भाकरीकडे कल वाढलेला असून बाजारामध्ये वाढले बाजरीचे दर. सोयाबीन खरेदी केंद्र वाढवा शेतकरी संघटनेकडून मागणी केली जाते. ऊसाची काटामारी बंद करा अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. डिजिटल जीवन प्रमाणपत्र काढले का अन्यथा पेन्शन नाही मिळणार. पेन्शनधारकांना हयात प्रमाणपत्र सादर करावे लागणार. ॲप्लिकेशनद्वारे तयार करता येणार प्रमाणपत्र. लंपीच्या प्रादुर्भावाने बीड जिल्ह्यामधील पशुपालकांचे संसार उद्ध्वस्त झाले. खासदार बजरंग सोनवणे यांची तातडीने उपाययोजना व नुकसान भरपाईची ठोस मागणी केली जाते. राज्यामध्ये किमान तापमान दोन ते तीन अंशांनी अजून सुद्धा घटणार आहे. वाढणार गारवा, रात्रीच्या थंडीमध्ये पडणार भर, हवामान खात्याचा अंदाज. ज्वारीच्या कडब्याचे भाव वाढलेले असून प्रतिपेंडी पन्नास रुपये. ज्वारी पेरा कमी होण्याचा हा परिणाम होतोय. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शास्त्रज्ञांचे मार्गदर्शन. कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांनी जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या अडचणी. ऊस दरासाठी स्वाभिमानीचे निमगाव पाटी येथे आंदोलन. पुणे पंढरपूर पिवली निमगाव मार्गावरती वाहतूक ठप्प झालेली असून ऊसाचा दर जाहीर न केल्याचा निषेध व्यक्त केला जातोय. महाड परिसरामध्ये चौदा ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा योजना ह्या सौर ऊर्जेवरती आहे. वीज बचतीकडे होते वाटचाल. अन्य ग्रामपंचायतींनी आदर्श घेण्याची गरज आहे. पशुपालन व्यवसायाच्या मिळकतींना आता निवासी कर मिळणार. सीताफळाला तीस ते चाळीस रुपये किलोचा दर मिळतोय. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. सलग पडणाऱ्या पावसामुळे उत्पादनावरती मोठा परिणाम झालेला असून बेभावाचा फटका बसतोय. बिहारमध्ये भगवी सुनामी, भाजपाने रचला इतिहास, एनडीएला दणदणीत बहुमत, महागठबंधनचा धुवा होतोय. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.